आपले मोहिल शेट इथं.
कधी नाही आलो सांग बरं.
नमस्ते.
नमस्कार.
आज आप
पाण्याची बाटली आणा वीस तरी.
एकच गाडी पळते. कोण कुठलं करताय बघा, लक्ष द्या निकाली पंच.
दोन गाड्या बाहेर गेले ते, एक या ठिकाणी एक इकडं, आणि ही गाडी आत्ता धावती या. बकासूर
गट क्रमांक सात चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी खानसाहेब प्रसन्न. गाडी जरा होती, गाडी जरा वळली, गाडी माघारी. खानसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुरगाव ही गाडी विचारली. त्या बैलगाडी मालकाच्यावर बसणाऱ्या बबलू चाच्याचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली.
एक नंबर गाडी पळाली या ठिकाणी, आपण पाहिलं आत्ता.
मोहित शेठ धुमाळ सुरगाव, अर्णव अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ गरज वर्ष ओळे यांचा बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला आदत सिंग नंद्या पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली.
बकासूर आणि नंद्या ही जोडी पळाली.
बबलू चाचानं विजेत्या बैलगाडी मालकाचं बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र. नंद्या आणि बकासूरची गाडी. सोडा सोडा बुवा. अकरा ते वीस सुटल्या का गाड्या? अकरा ते वीस. आठ सुटतोय. सहा सात आलेले बाहेर न्यावं. आठ मध्ये एकला ना नानाभाऊ प्रसन्न सुवानी वाणी बुधावली शंभू फॅन्स क्लब कुळकजाई. दोन ला हनुमान प्रसन्न साई असतात हर्षद शेठ बेलारी रायगाव. तीन ला श्रीनाथ साहेब प्रसन्न मांडवे शौर्य पाटोळे मांडवे. चार ला बाळा प्रसन्न ऋतुजा अमोल डोंबाळे.
तर आज आपण आलेलो आहे पेडगावच्या मैदानामध्ये.
बुवांचं काय करायचं आणि सोमाचं काय करायचं?
आपण गर्दी वगैरे सगळं पाहू शकता. बैल कुठं किती बांधलेत, कसे बांधलेत, सविस्तर सगळं दाखवणार आहे.
जेवढ्या खाली मागाशी हातूड भोका नेलेल्या एवढ्या सगळ्या भोका हातूड काढून घेतल्या जातात.
आत्ता बकासूर गटपास झालेला आहे. थोडक्यात आपण आता त्याची भेट घ्यायला जाणार आहे.
वरनं जाताना कोणी भोक हातूड घेऊन जायचं नाही.
तर पाहत राहा Vikas Nale YouTube channel. धन्यवाद.
परत नाव घेतल्या पुन्हा.
आत्तापर्यंत पेडगावच्या मैदानाला बकासूर याच ठिकाणी वास्तव्य करत असतो आपण पाहिलेले या. थेट आपण जाऊया.
पाण्याची बाटली आणा वीस तरी.
नमस्ते.
नमस्कार.
आज आपण पेडगावच्या मैदानामध्ये आलेलो आहे आणि मैदानावर आल्यानंतर आता आपला हा लाडका रुस्तम हिंद अं, बकासूर जो नवम हिंद केसरी झालेला आहे, आता आपण पाहिलं सर्वांनी. आणि या ठिकाणी आता तो दहावं पट्टी करून या ठिकाणी आलेला आहे. आता विसावं वगैरे तो करेल. आणि या ठिकाणी आहेत आपण सर्वच मित्रमंडळी या ठिकाणी अं, जमलेला आहात. तर सर्वांचं Vikas Nale यूट्यूब चॅनलला मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि थोडक्यात एक दोन तीन प्रश्न विचारतो. आता गटपास झाला, कसं वाटतंय आता?
हम्म. चांगली पळाली गाडी.
हा.
आज ते वासरू शिर्डीतले चांगलं पळाली, गटून गाडी पळाली.
अं, गटून गाडी पळाली ही मी तिथून पाहिलं अतिशय सुंदररित्या.
हम्म.
तर आजचा पायरा कुणासोबत होता?
आजचा पायरा संतोष तोडकर यांचं ते नवीन खरेदी, त्यांचं वासरू होतं अं, नंद्या म्हणून त्यांचं.
हा पायरा केव्हा झालेला?
हे मामा करतात पैरे, ते आधीपासूनच होऊन झालेलं असं दहा पंधरा दिवस आधीच.
हा. तर आता ह्या अं, मैदानासाठी आपली प्रमुख भूमिका काय होती?
काय बैल सगळी जुपणी विपणी, बैल सोडायला धरायला पाणी करायला सगळं.
आता आपल्या सोबत ह्या बकासूरच्या अं, मदतीला किंवा ह्याच्या पाठीमाग किती लोक आयोजित असतात नियोजन?
आपला ग्रुप आहे वीस पंचवीस पोरांचा ग्रुप आहे. तेवढे पोरं असतात, जेवढ्यांना शक्य होतं तेवढे मैदानात येतात, जेवढ्यांना होत नाही मग ते पुढच्या मैदानात येतात. सगळ्यांचं सहकार्य आहेत बैलाला.
आता पुढल्या कुठल्या मैदानाचं नियोजन आ- झालेलं आहे काय?
आता आठ तारखेला पळणार आहे.
आठ तारखेला अंगापूरच्या मैदानामध्ये पाळणार गाडी.
हम्म, हम्म, हम्म.
ओके, धन्यवाद. आणि आजचं बकासूरच्या मुलाखतीला आपण थोडक्यातच प्रश्न विचारले, आज काय टिपमध्ये घेतलेले नाही काय नाही. याबद्दल तुम्ही वेळात वेळ काढून जे मला सहकार्य केलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचं धन्यवाद करतो. आणि या बकासूरला तुमच्या सर्व टीमला फायनलसाठी शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.
अतिशय सुंदररित्या हा बकासूर पळाला आज पेडगावच्या मैदानामध्ये आपण पाहिलं आणि थोडक्यातच आपण ह्याची पण मुदा मुलाखत आत्ता घेतली आणि सर्वच ह्या टीमचं मनापासून धन्यवाद करतो आणि याच ठिकाणी थांबतो. नमस्ते. आत्ता आपण ह्याची सर्व थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. पेडगावचं मैदान ह्यानं आत्ता गटपास केलेला आहे. सेमी आणि फायनलसाठी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. नवम हिंद केसरी बकासूर आणि थोडक्यातच सर्व काही मी बोलणार आहे. आता त्याला गटपास करून आलेला आहे तो आणि त्याला आता विसावा म्हणजे या ठिकाणी विश्रांती वगैरे तो बघा अजून कसं करतोय मस्त मध्ये आहे का, खूप छान आहे. सर्वांचा लाडका आहे. याच ठिकाणी थांबतो. कोणी जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. ते गेलो का नाही फक्त चालू का?
हा, चालू आहे.
तर आज आपण बकासूर पाहिला, बकासूरची मुलाखत थोडक्यात घेतली आणि याच ठिकाणी आपले मोहिल शेट इथं ज्या बकासूर बैलाचे मालक इथं अतिशय सुंदररित्या आणि कमी वा वेळात कमी कालावधीत अतिशय चांगल्या प्रकारे नाव केलं आणि तुम्हाला मनापासून बरं का धन्यवाद की आजच्या असलेल्या पेडगावच्या मैदानाला तुम्हाला सेमी आणि फायनलसाठी भरभरून अशी धन्यवाद आणि हे देतो, शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.